भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी येथे बागेश्वर बाबा यांचा सत्संग सुरू असून बागेश्वर बाबा यांनी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्याबद्दल टीका केली आहे. टीका करतानाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्याने आता परमात्मा एक मंडळाचे असंख्य सेवक दुखावले गेले. आमदार भोंडेकर यांनी बागेश्वर बाबा यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत सुरू असलेला कार्यक्रम बंद पाडून उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिला आहे.
आता आम्ही स्टँड घेतलेला आहे की आम्हाला आता त्याला अटक पाहिजे, माफी नाही, त्याला अटक पाहिजे. कारण तो जर त्याला सवय जर असेल थुंकायची ना चाटायची, परंतु जनते आणि आमच्या लोकांवरती तो नरकमध्ये जाईल, हे जाईल, ते जाईल, असं जर.
तसेच जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भंडारा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आम्ही परवा जे काही व्हिडिओ ऐकलं त्यावेळेस आम्ही सगळ्या सेवकांना सांगितलं की त्या चुका होऊ शकतात, पण काल त्यांनी ज्या शब्दात त्यांनी जे वर्णन केलेलं आहे आणि नर्क में जाएगा ये वे, आणि आव्हान करतोय तो आम्हाला की तुमचे जे बनता करलो, तर आमचा सुद्धा आव्हान आहे, आम्ही त्याचं आव्हान स्वीकारतो. भागेश्वर, आप पडून जायचं नाही तू इथून. तू जर जिल्हा प्रशासनाने त्याला आतमध्ये टाकलं नाही तू तिथेच थांब, तुझे गाड वगैरे सरकून दे, तुला आम्ही चोख उत्तर द्यायसाठी आम्ही तिथे येतोय. हे मानव धर्माचे सेवक शांत आहेत पण कायर नाही आहेत, तुला उत्तर देण्यासाठी सक्षम आहेत. तू जाऊ नको, थांबून जा. 4 वाजतापर्यंत आम्ही तुझी वाट बघतोय, तू थांब. नक्कीच त्याला उत्तर तो जसा म्हणतोय ना, एखाद्या संतांनी संतासारखं राहायला पाहिजे, एखाद्या प्रवचनकारांनी प्रवचन द्यायला पाहिजे ज्यातून समाजचा काहीतरी मिळेल. परंतु समाजाला देण्यापेक्षा ही अंधश्रद्धा चिठ्ठी बाबाजी काढते, भाग्य दाखवते, हे तुला सोबत नाही. हे ह्या देशामध्ये कायदा आहे, अंधश्रद्धा कायदा आहे, आणि अंधश्रद्धा कायद्यामध्ये जे चिठ्ठी दाखवत असेल तर मला तर कधी कधी क्यू येते की जिल्हा प्रशासनाने हे अशा अंधश्रद्धाच्या लोकांना प्रशासनाने परमिशनच कशी देतात. हे असल्या जे आपण प्रगतिशील देशाकडे चाललो, समोर चाललो, आपण देशाची महाशक्ती बनतोय, आणि हे एकीकडे दुसरीकडे हे असे जे थोथांड जे लोक आहेत ज्यांच्या जिभेवरती काही त्यांचं नियंत्रण नाही आहे, असल्या मूर्ख माणसांना पहिले तर तुरुंगात टाकायला पाहिजे. आणि जर समजा यांना तुरुंगात टाकण्यासाठी तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही जिल्हा प्रशासनाने पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे त्यांनी साईडला हटावं, त्याला आम्ही चोख उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत. आम्ही तसं आज 4 वाजेपर्यंत जिल्हा प्रशासनाला अल्टिमेट दिलेला आहे. 4 वाजेपर्यंत जर जिल्हा प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई केली नाही, आम्हाला आता माफी नाही पाहिजे. थुकून चाटायची सवय ही त्याची असेल, भागेश्वरची असेल, आमची नाही आहे. आता त्याला अटक करा, अटक नाही झाली तर तुम्ही आमच्या समोर सोडा, त्याच्यामध्ये किती पैलवानगिरी किती ताकद आहे त्याला आम्ही बघू, त्याला उत्तर किती कसं द्यायचं आम्हाला माहिती आहे. आम्ही 4 वाजेपर्यंत शांत पद्धतीनं, एकदम शांत पद्धतीनं 4 वाजता तो जेलात मात्र पाहिजे. तुरुंगात जर 4 वाजता नाही राहिला तर त्याला मग आम्हाला दोषी ठरू नका, फक्त तेवढीच विनंती. आम्ही फार प्रामाणिकपणे एकही 4 वर्षात माझ्यावर गुन्हा दाखल झाला नाही आहे, कारण इतकं शांत पद्धतीने मी शिवसैनिक असून इतकं शांत पद्धतीने आहे. आता जर गुन्हा दाखल झालं त्याचा जबाबदार जिल्हा प्रशासन राहील, एवढीच आमची विनंती आहे.
हो, संतांची भूमिका नाही आहे. जे संत आहेत, ज्यांच्यामध्ये दैवी शक्ती आहेत, गुण असताना वाटते, त्यांनी प्रत्येकाच्या भावनेचा कदर करायला पाहिजे, सन्मान करायला पाहिजे, इतर धर्माविषयी पण करायला पाहिजे. महान त्यागी बाबाजी पण संत मालिकेतले आहेत, हे सिद्ध झालेलं आहे. त्यांनी दैवी शक्ती प्राप्त केलेली आहे, त्यांचे अनुयायी आज सुखी आणि समाधानी आहेत, व्यसनमुक्त आहेत, अंधश्रद्धेपासून अलिप्त झालेला हा समाज आहे. आणि जे आमची पातळी खालावलेली होती, आर्थिक म्हणा, बौद्धिक म्हणा, सामाजिक, त्या उंचावलेली आहे. याचे सर्व श्रेय महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना जाते. त्यांनी आम्हाला एक ईश्वरवाद शिकवला, अंधश्रद्धा याच्यापासून आम्हाला त्यांनी परावृत्त केलं महान त्यागी बाबा जुमदेवजींनी. महान त्यागी बाबा जुमदेव आम्हाला ईश्वरी शक्ती काय हे आम्हाला सिद्ध करून दाखवलं, त्याचा परिचय करून केला. जगामध्ये एवढी संख्या लोकसंख्या जरी आहे, पण काहीच लोक असे असतात समाजामध्ये किंवा आहेत जे माणसाचे दुःख दूर करू शकतात, माणसाचे दुःख त्यांना सन्मान, त्यांना आनंद प्राप्त करून देऊ शकतात. त्यापैकी महान त्यागी बाबा जुमदेवजी एक आहे. आणि त्यांनी आम्हाला एक ईश्वरवाद शिकवलं, त्यांना दैवी शक्ती प्राप्त झाली. या देशामध्ये जसे काही समाज भावना आहे, धार्मिक भावना आहे की बा आम्ही जेव्हा सकाळी उठून पूजा करायचो, एक दिवा अगरबत्ती लावत होतो आम्ही आणि निराकार शक्तीची पूजा करत होतो, तर लोकांना वाटायचं की यांनी सर्व देवांचे विसर्जन केलं, कोणाची पूजा करतात, हे कोणत्या धर्माचे आहेत? म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या पुढे आम्ही जेव्हा प्रश्न समाजाने नेला, बाबांनी म्हटलं की बा मला मी एका ईश्वराला मानतो, तो परमात्मा निराकार आहे, त्याला आकार नाही, तर तुम्हाला काय ओळख देऊ? एक काम करा, आपण हिंदू आहोत हे दाखवण्याकरता मला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे भगवान बाबा हनुमानजी आहेत, तुम्ही त्यांची फोटो आपल्या घरी लावा आणि परमात्मा समोर त्यांची पूजा करा. अशा प्रकारे पता बाबा हनुमानची प्रतिमा आम्हाला मिळालेली आहे आणि आम्ही हिंदू ते सिद्ध होऊन राहिलं. पण भगवान बाबा हनुमानजी या मार्गाचे दैवत नाहीत, भगवंत नाहीत. आम्ही परमात्मा एक सेवक ही आमची ओळख आहे. आणि अनेक देवांची पूजा बंद, आम्हाला परमात्म्याचा परिचय महान त्यागी बाबा जुमदेवजींना बाबा हनुमानजीनेच करून दिला आणि बाबा हनुमानजीची आम्ही ऐकतो म्हणून एका परमात्म्याची आम्ही पूजा करतो. आणि सर्व हे जे तुम्ही काय म्हणता भोंगळ कारभार, आम्ही श्रद्धा शाल्क वगैरे वगैरे आम्ही सर्व हे बंद केलेलं आहे.
बागेश्वर बाबाबद्दल काय सांगाल? त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे.
बागेश्वर बाबांनी असं नाही बोलायला पाहिजे. त्यांनी आमच्या भावना दुखावलेल्या सेवकांच्या, त्यांनी सद्गती वगैरे वगैरे म्हटलं आहे. मी तर म्हणतो की भगवंत त्यांना सद्बुद्धी देवो, ते आमच्या सद्गती प्राप्त का बरं करतात? आम्हाला सद्गती प्राप्त आजही झाली आहे, उद्याही होणार आहे. आमच्यातला व्यक्ती मरण पावल्यानंतर कधी कुणाला भूतप्रेत म्हणून दिसला का? आम्ही अशा अंधश्रद्धेपासून मुक्त झालेलो आहोत. सद्गती आम्हाला मिळाली. तुम्ही तसं प्रचार करता, तुम्ही तुमचेच पाहावे बागेश्वर बाबांनी. आणि जर त्यांना कळत असेल तर त्यांनी पर्ची काढावी बाबा जुमदेवच्या नावाने आणि माहिती करून घ्यावी, वाटल्यास नंतर बोलावे.
बागेश्वर बाबांनी सेवकाच्या खूपच भावना दुखावलेल्या आहेत. या मार्गाला आज 75 वर्ष झालेले आहे. हेच एक बागेश्वर महाराज यांना काही माहिती नसताना समाजात कसे दुफळी निर्माण होईल, द्वेष निर्माण होईल या उद्देशानेच त्यांनी ते बोलले असं मला पक्क वाटतंय. या मार्गात येणारा अंधश्रद्धेला मानत नाही, धाग्या दोऱ्यांना मानत नाही, अमावस्या पौर्णिमेंना मानत नाही. हा निर्भय बनलेला आहे. या मार्गात येणारा प्रत्येक सेवक निर्भय बनलेला आहे. हा.
करणारे आमचे महानत्यागी बाबा जुमदेवजी आहेत आणि त्यांच्या जीवनचरित्र्यावर बागेश्वर बाबांनी जो लांछन लावलेला आहे हा निषेधार्थ आहे. याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही भंडारा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली आहे. आम्हाला या बागेश्वर बाबा यांच्या कार्यक्रम हा बंद व्हावा आणि जो
शास्त्री यांच्या, धीरेश शास्त्री यांच्या, धीरेश शास्त्री.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.